नमस्कार मी डॉक्टर अमरनाथ काटे काटे मल्टी होमिओपॅथी नेवासा. मणक्याचे त्रास आणि सांध्याचे त्रास या संदर्भात होमिओपॅथिक शास्त्रानुसार उपचार करताना रुग्णांना जे काही समाधानकारक फरक पडतात ते नेहमी आम्ही आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आपणापर्यंत पोहोचवतो. जेणेकरून आपण त्याचा इतरांना फायदा करून द्याल आणि त्यांना सुचवलेले वेगवेगळे ऑपरेशन जसं मणक्याचं ऑपरेशन असो खुब्याचं ऑपरेशन असो गुडघ्याचं असो किंवा खांद्याचं असो ही ऑपरेशन्स आपल्याला औषध उपचाराने टाळता येतात आणि रुग्ण सुस्थितीमध्ये चांगल्या पद्धतीने तो वेदनामुक्त होतो. अशीच प्रतिक्रिया आपण आज पाहणार आहोत घेणार आहोत श्री राहुल नुसते जे की हडपसर पुणे येथून आलेले आहे. तर त्यांना एव्हियनचा त्रास होता. म्हणजे एव्हियन म्हणजे काय तर एक खुब्यातील बॉल ज्याला आपल्याला दोन्ही पायांची जी मांडीतील हाड आहे <clears throat> त्याचं जे हेड आहे म्हणजे त्या हेडला रक्तपुरवठा कमी होऊन तो असं काळसर होतो. या साईडला थोडासा ज्यावेळेस सुरुवात होती त्यावेळेस हा पांढरसर भाग जो दिसणार आहे तिथे कमी रक्तपुरवठा म्हणजे त्यावेळेस तो ठीक होता. परंतु इथे बऱ्यापैकी कमी व्हायला सुरू झाला. म्हणजे थोडक्यात डाव्या बाजूकडनं त्यांना उजव्या बाजूकडे त्रास व्हायला लागला. आपण उपचार सुरू केल्यानंतर त्यांना काय फरक जाणवला आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. राहुल सर नमस्कार.
नमस्ते.
हां. काय त्रास होता? कसं निदान झालं? माझ्यापर्यंत कसं पोहोचलात?
ॲक्चुअली सोशल मीडियावरच तुमचं हे पाहिलेलं मी.
ओके.
त्याच्यानंतर तुम्हाला फोन केला. फोन केल्यानंतर आलो. ॲक्चुअली येण्याच्या अगोदर मला चालण्याला पण खूप त्रास होत होता. चालता येत नव्हतं, काय होत नव्हतं.
हं, हं.
पण तुम्ही सांगितलं 4 महिन्याचा कोर्स करावा लागेल.
बरोबर. हं.
कोर्स जसं चालू केला, मला पहिल्या महिन्यापासूनच चांगल्या प्रकारे रिझल्ट येत गेला.
हं. हं, हं, हं.
आता चालण्याला पण काही अशी अडचण नाही आहे.
हं.
जवळ-जवळ 75% माझं पूर्ण असं क्लिअर झालेलं आहे.
बरोबर.
एक पंच
मग आत्तापर्यंत आपण किती महिन्याचा उपचार घेतले साधारणतः?
आत्तापर्यंत मी 3 महिन्याचं घेतलेलं आहे.
तीन महिन्याचा उपचार घेतले.
हां.
या तीन महिन्यामध्ये तुम्हाला एक सत्तर पंच्याहत्तर टक्के तुम्हाला चांगलं बरं वाटतंय.
चांगलं आहे, फरक आहे.
वेदनेमध्ये ते कमी कमी बरं.
कमी आहे.
आणि चालणं सुधारलंय?
चालण्यात खूप फरक पडलेला आहे. पहिलं मी असं लंगडत-लंगडत चालत होतो.
बरोबर. हां हां.
आता एकदम सरळ असं चालता येतंय.
बरोबर. त्यावेळी मला तुम्ही जी लक्षणं सांगितले होते त्यावेळेस पायांमध्ये सुन्नपणा, खाली वाकायला अडचण येणं किंवा गुडघा जे आहे त्यावरती मला वाटतं काहीतरी ऑपरेशन झालं होतं का एखादं गुडघ्याचं?
हां, गुडघ्याचं माझं
गुडघ्याचं ऑपरेशन. बरं आणि त्याच्यामध्ये कटकट आवाज येणं, हां, पायाची आग होणं, ह्या ज्या गोष्टी होत्या त्यामध्ये ओव्हरऑल सुधारणा दिसते तुम्हाला?
हां. बऱ्याचशापैकी सुधारणा आहे.
सुधारणा दिसते. बरं यावर तुम्हाला काही ऑपरेशन वगैरे सुचवलं होतं कोणी?
हां, दोन्ही ह्याचं मला ऑपरेशन सुचवलं होतं.
सुचवलं होतं.
लेफ्टचं आणि राईटचं पण ऑपरेशन सुचवलं होतं.
बरोबर आहे. मग आजची जी स्थिती आहे सुधारणेची त्यावरून तुम्हाला अशी खात्री येते किंवा अशी आशा येते का की आपण ऑपरेशन टाळू शकतो?
हां. हा, टाळू शकतो ऑपरेशन.
बरोबर. जर हां जर तुमच्या मुवमेंट्समध्ये सुधारणा झाली आणि चालणं, बसणं, उठणं जर सोयीस्कर झालं तर ऑपरेशन ही खूप घाईची बाब नाही असं तुम्हाला जाणवतं?
आता तर आहे. नाही ऑपरेशन गरज मला तर वाटत नाही की ऑपरेशन करावं असं असं होईल.
वाटत नाही. बरोबर. तुम्ही इतर जे एव्हियनचे रुग्ण आहेत, खुब्यातील बॉलची खराबी ज्याला आपण म्हणतो, तुम्हाला ही कशी झाली होती? म्हणजे कोविड नंतर झाली होती की काही इतर कारणाने?
ॲक्चुअली माझं ब्लड कॅन्सर झालेला. ब्लड कॅन्सरच्या ट्रीटमेंटनंतर मला हे झालेलं आहे.
ओके. अच्छा. हां, हां, हां. बरोबर आहे.
हां.
तर त्या काळात जे काही उपचार रेडिएशन वगैरे झालं असेल त्यानंतर हे झालं होतं.
त्याच्यामुळं ते हे झालेलं आहे.
आता ह्या एव्हीएनची बरीचशी कारणं दिसतात. जसं काहींना कोविड नंतर होतंय काहींना स्किनच्या ट्रीटमेंट नंतर होतंय काहींना डेंग्यू किंवा जे पूर्वी चिकनगुन्या होता यासारख्या म्हणजे थोडक्यात स्टिरॉइडच्या यूज नंतरही बऱ्याच जणांना दिसतं. तर आपल्यामध्ये तुमचं म्हणणं आलं की कॅन्सरची कंडिशन होती.
हां.
त्याचं जे ट्रीटमेंट झालं त्याच्यानंतर हे झालं. आता हे तुम्ही या उपचाराने समाधानी आहात?
आत्ता तर समाधानी आहे.
नक्की.
75% मी समाधानी आहे.
आत्ता समाधानी आहात पुढेही राहाल हे आम्ही इतर रुग्णांच्या अनुभवावरून सांगतो.
हां. हां.
पण याचं तुम्हाला आउटपुट येताना दिसतंय?
आउटपुट तर दिसतोय. त्याच्यामुळे तर 3 महिने ट्रीटमेंट
बरोबर. ठीक आहे. नक्कीच. धन्यवाद राहुल.
हां.
अशाच पद्धतीने मित्रांनो आपणही इतरांना याचं सूचना करू शकता सांगू शकता आणि जेणेकरून ते ऑपरेटिव्हवरती जी कंडिशन जाणार आहे ती आपण टाळू शकतो. माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी ज्ञानेश्वर महाविद्यालय परिसर तालुका नेवासा जिल्हा अहमदनगर. नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. याच नंबरवरती संध्याकाळी सहा ते आठ माझ्याशी चर्चा करू शकता आणि सकाळी नऊ ते दोन या वेळेमध्ये अगोदरच्या दिवशी अपॉइंटमेंट घेऊन मला भेटू शकता. माझी नवीन ब्रांच अहमदनगर येथे लवकरच चालू होत आहे. सावेडी येथे ऑरम बिझनेस हबमध्ये सिक्स्थ फ्लोअरवरती माझं क्लिनिक राहणार आहे. तेथेही आपण पुण्याकडनं येणारी जी मंडळी आहेत तेथेही मला व्हिजिट करू शकता. वीस ते पंचवीस दिवसात आपण ते स्टार्ट करत आहोत. धन्यवाद.